गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाडून चाललंय मस्तपैकी. झाडत झाडत आली, इकडचं राहिलंय झाडायचं, इकडचं झाडून घेतलंय, गुरांचं राहिलंय झाडायचं. वराट्यात गुर. आज आबाळ आले, आबाळ जास्त. हो, स्वयंपाक चाललाय, भाजी मेथीची भाजी चालली. रात्री रानात आणलेली मस्तपैकी ताजी ताजी.
मेथीची भाजी, गवार केली, परत ना मेथीची भाजी करावं म्हणलं थोडी
आता कशी काय मेथीची भाजी आहे.
चांगली शिजली,
शेंगदाण्याचा कुठे टाकायचं राहिले म्हणजे
लय गार शिजली. आता अजून काय टाकलं नाही त्याला, लसणाची फोडणी दिली.
चाललंय करायचं.
मी पण आता मिरची शेंग
लाईट नाही ना, लाईट कधी ते 8 वाजता बहुतेक, त्याच्यामुळं कुठून चालली.
9ला
अहो आता मिरची चिरायचीच ना, कशाला एवढं बसायचं अब्बत.
चिरली की चिरून टाकली, पण मग थोडी बारीक करावं म्हणलं.
होय
दुसरं काय आहे, थोडी बारीक केली म्हणजे बरी वाटते. आभाड दोबाड.
मग काय,
आता झालं शेंगदाण्याचं कूट, मिरची ना डाळ फे काय नाही टाकायची, नाही लागत भाजी गत.
चला.
डाळ टाकली का नाही भाजी गत भाजी लागतच नाही.
तुमच्या ह्याने काय ना.
डाळच लागती, भाजी लागतच नाही, नुसती डाळ खाल्यागत वाटतं, आहे का नाही?
बर. हम्म
त्याच्यामुळं लईशी डाळ टाकायची टाळायची, भाजी म्हणजे भाजीच करायची, मस्त लागते.
हम्म
लसणाची फोडणी द्यायची, मिरची आणि मीठ वरण, शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकायचा.
हम्म. हा, मेथीची भाजी. तिकडं कढईत गवारीची शेंग पण केली आहे.
चपात्या झाल्या, भाकरी झाल्या, मेथीची आता.
हम्म. सगळं काम आवरलेलं आहे. का तर रानात जायचंय. चप्पल कुठे गेली? अन्नाची चप्पल तर घालावं लागेल आता. केर भरती आणि गुरांना गोळी ठेवून धार काढते. काम राहिलं या, उरकायचंय आता. गार लागतंय म्हणून तरी आज आबाळ आहे, त्याच्यामुळे थंडी वाजते, म्हणजे थंडी वाजत नाही. गिळा केलं तर असं केर बरंच राहिलंय झाडायचं अजून इकडचं, पण ते आता आता नाही झाडायचं, नंतर झाडणार नाही. स्वयंपाक सगळा आवरला, घर पण सगळं आवरलं व्यवस्थित. दूध तापायला घातलं चुलीवरती मस्तपैकी. हारावर कवर पण तापून भांडी घासायची राहिल्यात. इथलं काम आवरलं, आता कपडे धुवायचे, ते भांडी घासून कपडे धुवायची, धारी काढली. आणि उन्हाने कसं दिसतंय, घसा बसायला लागलाय. भांडी घासायची निम्मी घासल्या ती आणि निम्मी घासायची राहिल्या ती. इकडचं काम सगळं आवरलं, बाहेरचं पण आवरलं, गुरांना खायला टाकलं. शेताला जायचंय कोथमीर काढायला. अजून आजचा उद्याचा परवा 3 दिवस कोथमीर काढायची, नंतर वाईस थोडी मग येईल ह्याच्यात. पण आता हे 3 दिवस भरपूर आहे. बापू मार्केटवरनं येऊन रानात गेलं, मला नात्याला नाही माघार यायच्यातून. मला अजून कपडे धुवायच्यात, उरकायचे पटापटा. इकडचं सगळं आवरलं. आत्या मला वाटतं बाहेर देवपूजा करायला गेलेत.
ह्यांचं काय चाललंय बघूया घरात. झालं का? होय, जेवायचं जायचंय ना कुठं?
हा, मुंबईला चाललोय मित्रांनो.
कशाला चाललाय?
असतेच का मला का बस.
का म्हणून?
अयो,
का बसू?
अगं बस की, कमाल दाव वाटत नाही का?
दिसा नाही नीट, इथं बसून काय करू?
अगं दिसतंय का ये ना केलाय नाटक.
सगळं अंधारात इकडची तिकडं ही होत या.
ये की जवळ ये की जरा.
हा, काय बोलायचंय बोला.
ये की जरा जवळ ये.
का मांडी बसू का?
ये की. अगं मी तर दिसा नाहीच.
हा,
नीट धरलं तर ती बघ हे करू वाटतं.
हात दुखायला लागला तुमच्या हिथं असंच असं ही करून करून तवर तर माझा.
उद्या ती आज चाललोय मुंबईला मित्रांनो.
हा,
मुंबईचं कोण कोण बघतंय बरं व्हिडिओ काय माहिती नाही. मुंबईचं कोण आहे, निघाले मुंबईला. हाय, आता काय काय करतोय मुंबईला गेल्यावर काय माहिती.
नेमकं कराय काय जायचंय?
काही नाही, फिरायला जायचंय मोकार मुंबईला.
देवा परमेश्वरा,
अगं काहीतरी काम असेलच की. सगळ्याच
चांगल्या कामासाठी गेलं तर बरं, नाही तर एखादं काय.
सगळ्याच गोष्टी नाहीत सांगता येत
हो ना, मग कुठं सांगा, आम्ही कुठं विचारले तेव्हा? आम्ही बघूच की व्हिडिओ मध्ये.
का नाही. असं ते निघालोय मित्रांनो, आज जाणार आहे आता मी, थोड्या वेळ निघणार आहे.
जेवायचं मग.
काय म्हणते?
जेवायचं नाही वय म्हण, स्वयंपाकी झालाय.
हो, जेवायची काय भाजी केली?
गवारची शेंग, मेथीची भाजी, चपाती, भाकरी.
गवारी शेंग चपाती आणि भाकरी का?
हो.
बरं बांधून दे डबा मला.
<laughs>
मग पातळ भाजी म्हणलं.
मोकळी भाजी या.
अरे मुंबईमध्ये तिकडे खायला मिळते ना मिळते, कारण तिकडं मग ते चांगलं हॉटेलात बी मिळत नाही.
काय काय बोललो शपथ.
अगं मी ऐकू नये मग म्हणलं. मग डबा बांधून न्यायला म्हणजे कसं ते आपलं खाता येतं कधी बी, असं विषय ना का नाही.
लाईट आली वाटत. हो बरोबर आहे ना. किती देऊ डबं? 2-3 देऊ का बांधून? होय, 2-3 डबं बांधून देऊ 2-4 दिवसाचं.
नाही, दोन चपात दिल्या तरी दोन चार आपले त्याला काय झालं बा.
भागन का? भागन.
मुंबईमध्ये लय महाग आहे पण वाटतं.
मग जा ना, जायचं कशा तुम्ही घरीच राखी.
महाग आहे रे. बरं बरं असेल जमा काम उरकून माझं.
चला 9 वाजले, गुरं लागली वरडायला, उरकून द्या मला. अजून हे ही घरं झाडायची राहिली ती. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.